कबनूर येथील ग्रामदैवत जंदीसाहेब ब्राणसाहेब उर्सानिमित्त उद्या शुक्रवार दिनांक 5 एप्रिल रोजी 4 वाजता निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित करण्यात आले आहे. त्यामध्ये महाराष्ट्र केसरी पैलवानांसह महिला मल्लांच्या कुस्त्या तसेच सर्वत्र आकर्षक ठरत असलेल्या पैलवान देवा थापा नेपाळ तसेच इतर जवळपास 100 कुस्त्यांचे आयोजन केले आहे, अशी माहिती दर्गा तालीम मंडळाचे अध्यक्ष पैलवान अशोकराव पाटील यांनी दिली. प्रथम क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख विरुद्ध ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन पैलवान रोहित लाडपूर यांच्यामध्ये आहे. द्वितीय क्रमांकाची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत विरुद्ध हरियाणाचा पैलवान सोनू कुमार भवानी यांच्यामध्ये होणार आहे. तृतीय क्रमांकाची कुस्ती शिवरामदादा कुस्ती संकुलाचा पैलवान शुभम सिद्धनाळे विरुद्ध भोसले व्यायामशाळेचा पैलवान प्रशांत शिंदे यांच्यात होणार आहे. चतुर्थ क्रमांकाची कुस्ती व्यंकोबा मैदानाचा पैलवान श्रीमंत भोसले विरुद्ध हांडे पाटील तालीम मंडळाचा पैलवान सुरेश ठाकूर यांच्यामध्ये होणार आहे. पाचव्या क्रमांकाची कुस्ती कर्नाटक केसरी पैलवान प्रकाश इंगळगी विरुद्ध गंगावेस तालीमचा पैलवान कमलजीत पंजाब यांच्यामध्ये होणार आहे. विशेष म्हणजे आकर्षक म्हणून नेपाळचा पैलवान देवा थापा याची कुस्ती होणार आहे. प्रथम क्रमांकाच्या कुस्तीतील विजेत्यास स्वर्गीय पैलवान देवगोंडा बाळगोंडा पाटील वस्ताद यांच्या स्मरणार्थ पैलवान अशोक देवगोंडा पाटील यांच्याकडून चांदीची गदा बक्षीस दिली जाणार आहे. कुस्ती मैदानात महिलांच्या कुस्ती होणार असून प्रथम क्रमांकाची कुस्ती शहापूरची पैलवान आर्या नवनाळे विरुद्ध हातकणंगलेची पैलवान ईश्वरी गडकरी यांच्यामध्ये होणार आहे. द्वितीय क्रमांकाची कुस्ती कन्या महाविद्यालयाची पैलवान ऋतुजा बिले विरुद्ध कर्नाटकची पैलवान निकिता मुरगुडी यांच्यामध्ये आहे. तर तृतीय क्रमांकाची कुस्ती कबनूरची पैलवान जागृती पाटील विरुद्ध शहापूरची पैलवान प्रतिमा कांबळे यांच्यामध्ये होणार आहे. याशिवाय महिलांच्या आणखीन कुस्त्या होणार आहेत. तसेच निवडक पैलवानांचा जवळपास 100 कुस्त्या मैदानामध्ये होणार आहेत, असेही पैलवान अशोकराव पाटील यांनी सांगितले. यावेळी पैलवान अण्णा निंबाळकर, उपसरपंच सुधीर लिगाडे, समीर जमादार, पापा अपराध, सरदार मुल्लानी, धुळगोंडा पाटील, अभिजित बरमगोंडा, संजय सुतार, रमेश पाटील, धुळगोंडा शेख पाटील, सुभाष कोले आदी उपस्थित होते.
प्रामुख्यानं सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असेल ती मर्दानी खेळाची. त्या उत्सवामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण असं कमिटीनं काम केलं आहे की सगळ्या इतर गोष्टीला बगल देऊन जेवढे काही मर्दानी खेळ आहेत, मनोरंजनाचे खेळ आहेत, ते सगळे ह्या उरूस कमिटीच्या माध्यमातून लोकांच्या, नागरिकांच्या सोयीचं केलेलं आहे. आणि त्यामधनं समाजाला काहीतरी घेता यावं, समाजाला, गावाला काहीतरी शिकता यावं, अशा पद्धतीचं नियोजन ह्या उरूस कमिटीच्या माध्यमातून पूर्ण होत्याला दिसतंय. त्यामध्ये सगळ्यात आकर्षण असं जे आहे ते कुस्त्याचं मैदान. कबनूरची परंपरा गेली 50 वर्षे बघितलं तर ह्या गावाला कुस्ती परंपरा ही अखंडित चालत आलेली आहे. त्यामध्ये आम्ही आत्ता काम करणारी जी मंडळी आहे, ह्याच्या आधीच्या पिढीमध्ये ज्या ज्या लोकांनी ही परंपरा आम्हाला शिकवून आणि पुढं चाल देऊन गेले, त्या सगळ्यांचं स्मरण करून आम्ही सगळे कमिटीत काम करणारे कुस्तीतले जुने पैलवान सगळे एकत्र आलो आहे आणि ह्या जुन्या पैलवानच्या माध्यमातून, दर्गा तालीम मंडळाच्या माध्यमातून कुस्त्या साकार होत्यात आणि त्याला कमिटी चांगल्या पद्धतीनं त्यावेळा उचलून धरून मोठ्या प्रमाणात कुस्त्या करण्याला संधी निर्माण करून दिली. त्यामध्ये कमिटीचं आणि गावकऱ्यांचं आम्ही इथं सगळ्या पैलवान मंडळींच्यातर्फे स्वागत करतो आहे, अभिनंदन करतो आहे आणि कुस्तीची परंपरा अखंड राखायसाठी मोठ्या कुस्त्या घ्यायला आम्हाला संधी निर्माण करून दिल्या गावानं बी आणि कमिटीनं पण, त्या सगळ्यांचा धन्यवाद मानून मी या येणाऱ्या कुस्तीच्या मैदानचं लाभ सगळ्यांनी घ्यावा या.